मुरबाड शहरात आरोग्य सुविधा आता एकाच ठिकाणी, त्यामुळे आता कल्याणसारख्या ठिकाणी दूर जाण्याची गरज नाही. मुरबाड शहरातील डॉक्टर जितेंद्र बेंडारी यांचे तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होम आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर आहे. सर्व अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांसह तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होममध्ये NICU विभाग, operation theatre, general ward, reception विभाग, semi special room, special room, सुसज्ज CCTV coverage area, 24 तास आपत्कालीन दक्षता, तेही वेअर क्वालिफाईड डॉक्टरांसह. तन्मय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी व समुपदेशन, सामान्य प्रसूतीसाठी नाव नोंदणी, 24 तास प्रसूती सेवा, डिलिव्हरी रूम, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया व तपासणी, वंध्यत्व निवारण चिकित्सा व उपचार, गर्भाशयासंबंधित टाक्याची, दुर्बिणीची व बिनटाक्याची सर्व शस्त्रक्रिया, स्त्रियांसाठी लैंगिक समस्या व मार्गदर्शन, रजोनिवृत्ती केंद्र, स्त्रियांचे कर्करोग निदान व त्यावर उपचार, लग्नापूर्वी समुपदेशन, NST, CTG machine, नवजात अर्भक व कमी वजनाच्या बाळांचा अतिदक्षता विभाग, नवजात अर्भकातील काविळीसाठी फोटोथेरपी, संपूर्ण लसीकरण, आधुनिक लसींसह वाफ देण्याची सोय, बालदमा उपचार, बालरोग चिकित्सा व उपचार, स्तनपान मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपलब्ध सुविधांसह वैद्यकीय सेवा देण्यासाठी निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांची सुसज्ज टीम. आमचा पत्ता: पहिला मजला, आशीर्वाद बिल्डिंग, मुरबाड बस स्टँड समोर, मेन रोड, मुरबाड, जिल्हा ठाणे. दूरध्वनी क्रमांक 9226874596.
देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र लाईव्ह वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशनसह रहा लाईव्ह अपडेटशी निगडीत. संपूर्ण देशात सामाजिक कार्यकर्ते अग्रसर म्हणून एकमेव महाराष्ट्रातील धडाकेबाज सामाजिक संघटनेची ओळख म्हणून देवा ग्रुप फाउंडेशन आहे. अन्यायाला वाचा फोडून न्याय मिळवून देणारी ही संघटना आज करोडोच्या संख्येने नागरिकांच्या मनात आपले घर करून बसले आहे. या देवा ग्रुप फाउंडेशनचे लाडके तरुणांचे अभिमान, आन बान शान अविनाश उर्फ गोट्या फोडसे यांचा वाढदिवस त्यांच्या लाखो चाहत्यांनी साजरा केला. त्यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमाला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून पदाधिकारी व चाहत्यांनी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी कुटुंब गर्दी केली होती. लाखोच्या संख्येने तरुण वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, मित्र परिवार, पोलीस मित्र यावेळी उपस्थित होते. तर आमदार, खासदार व विविध पक्षाच्या नेत्यांनी अविनाश उर्फ गोट्या फोडसे यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी 36 जिल्ह्यातील देवा ग्रुप फाउंडेशनमध्ये सामाजिक चळवळीत कार्यरत असणारे जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार व अन्य पदाधिकारी अविनाश उर्फ गोट्या फोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक धार्मिक ठिकाणी भोजनाचे वाटप, अनाथ आश्रमात अनाथांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील देवा कुलकर्णी यांनी मोठ्या थाटामाटात अविनाश उर्फ गोट्या फोडसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गोरगरिबांना भोजन व अनाथाश्रमातील मुलांना फळे, शालेय वस्तू वाटप केले. सदैव मित्रांच्या एका हाकेला धावणारे अविनाश उर्फ गोट्या फोडसे आज चांगल्या मार्गाला नेणाऱ्या तरुणांचे गळ्यातील तावीत बनले आहेत. त्यांच्या कार्याचा ढोल आजही देवाभाईची आठवण करून देत आहेत. या देवा ग्रुप फाउंडेशनचे मार्गदर्शक सचिव तानाजीभाऊ मोरे यांची पाठीवर थाप व डोक्यावर आशीर्वाद अशी माया मिळत असून मैत्रीच्या दुनियातील बादशाह म्हणून अविनाश उर्फ गोट्या फोडसे यांनी आपली जबाबदारी निर्भीडपणे व कर्तव्य दक्षतेने निभावली असून आजही त्यांची नैतिकता तशीच टिकून चालू आहे. अविनाश फोडसे यांना युवा महाराष्ट्र लाईव्ह वृत्तवाहिनी व साप्ताहिक स्वप्नील टाइम्स वृत्तपत्र तसेच शेलार परिवाराकडून वाढदिवसाच्या शुभेच्छाही यावेळी देऊन यशस्वी शिखर गाठत राहून आपले सामाजिक कार्य चालत राहो व गरिबांची ढाल लाखोच्या संख्येने नव्हे तर करोडोंच्या संख्येने वाढत राहो अशी शुभेच्छा यावेळी अविनाश फोडसे यांना देण्यात आली. कुणाल शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुरबाड.